10 तारखेला काला आहे आणि 14 तारखेची असणारी कीर्तनाची सेवा माझ्याकडे आहे. म्हणून त्या सप्त्याला लागून असावा म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा. अभंग मुद्दा म्हणून आज असणार हे मी निवडल्या गेलेला आहे, कारण का त्याच्या पाठी आणि अभंग नेहमी अनुसरून चालला पाहिजे. हितही बसतो आणि हा तिथं जरी टाकला तरी तिथं सुद्धा बसतो. म्हणून असणारा मुद्दामून असणारा अभंग आज सेवेसाठी तुकोबारायांचा घेतलेला जातो. अभंगातून तुकोबाराय सांगतात, आपला तो एक देव करून घ्यावा, येणे विन जीवा सुख नाही. जो भगवान परमात्मा तो आपला करून घ्या, आणि जोपर्यंत आपला होत नाही तोपर्यंत तुम्हाला जीवनामध्ये सुख मिळणार नाही महाराज. उगाच तळ्यात मळ्यात परमार्थ काय उपयोगाचा नाही. आपलं झालं पाहिजे माणूस, म्हणून त्याला असणारं बिलगलं पाहिजे महाराज, त्याला त्याच्याशी एकरूप झालं पाहिजे. ज्यावेळेस त्या असणाऱ्या एखाद्या व्यक्तीकडे जर आपण सतत सतत जर ये जा जर केलं, सतत जर त्याचा पाहुणचार केला तर तो आपला होऊन जातो. अन्यथा कधी आवस कुणाला उघडलं म्हणतात काय खरं तुझं, कधीतरी येतो, गरज पडल तवा. मग गरज पडल तवा जाण्यापेक्षा अगोदरच असणार त्या ठिकाणी त्याचा आपल्यापण करा ना. म्हणून तो भगवान परमात्मा आपला आहे, म्हणून तो आपल्याशी करा. तुकोबाराय सांगतात, आपला तो एक देव करुणी घ्यावा. भगवान परमात्म्याचं रूप किती एक आहे, पण आनंद रूपाने नटल्या गेलेला आहे. खरं पूर्ण ब्रह्म एक आहे महाराज, पण तो अनंत रूपाने असणारा नटल्या गेला. मग अनंत रूपामधलं एक कुठलंही रूप घ्या, पण तो आपल्याशी करा. उगाच तळ्यात
अनंत रूप अनंत वेशे देखिला त्याचे.
अनंत रूपे अनंत वेशे
हे अनंत रूप अनंत वेशे देखिले त्याचे.
नटल्या हरी. देवांचा देव असणार तो जगत परमात्मा आहे. तो आपला पण आनंद रूपाने असणार नटल्या गेलेला आहे, एकच आहे पण अनंत रूपाने नटल्या गेला आहे. मग त्याचं कुठलंही रूप असू द्या, पण आपल्याशी असणार ते करा. आणि जोपर्यंत ते आपल्याशी होत नाही तोपर्यंत जीवनामध्ये सुख प्राप्त होत नाही. आणि प्रत्येकाला सुखाची अवस्था आहे, कुणालाही दुःख व्हावं असं वाटत नाही. जरा थोडा वेळ आवाज करू नका पुढं सर, आपल्याला फक्त आता 1.5 तास राहिलेला आहे. 1.5 तासामध्ये मला अभंग तुम्हाला सोडवून दाखवायचा आहे. विठाला विठाला.
तुकोबाराय सांगतात, तो भगवान परमात्मा आपल्याशी करा, त्याच्याशिवाय तुम्हाला सुख प्राप्त होणार नाही. कारण का प्रत्येकाला सुखाची गरज आहे, कोणालाही दुःख व्हावं असं कधीच वाटणार नाही महाराज. म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, येणे विना जीवा सुख नोहे. याच्याशिवाय जीवाला सुख नावाची गोष्ट मिळणार. आटापिटा चाललेला आहे. म्हणून सुख जर पाहिजे असेल तर तो भगवान परमात्मा आपल्याशी करा. आणि ज्याच्यामध्ये तुम्ही गुरुपटात बसला आजपर्यंत, ते कसं आहे माई दुःखाला जन्म देणार आहेत. म्हणून तो फक्त भगवान परमात्मा सोडला तर येर फक्त दुःख आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, येरती माईक दुःखाची जनती, नाही आधी अंत्यावसान. नाही कुठं सुख मिळणार नाही. तुम्ही म्हणताल अगोदर नाही, मध्यंतरी नाही, आणि शेवट सुद्धा सुख मिळणारे नाही. म्हणजे असणारा प्रपंच प्रपंच आहे. अगोदरही सुख नाही, मध्यंतरीही नाही, आणि शेवटी सुद्धा नाही महाराज. म्हणून सुख त्याच्यामध्ये नाही, सुख फक्त भगवंतामध्ये. म्हणून येरत आहे की बाकीचं सोडून द्या, फक्त जो अविनाश भगवान परमात्मा आहे तो आपल्याशी करा. आणि तो आपल्याशी का केला, तो भगवान परमात्मा सुद्धा आपल्याला त्याच्यासारखं करून घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणून अविनाश करी आपली आईसे, अविनाश करतो आपल्या सुद्धा जीवाचा आपला सुद्धा कधीच विनाश होणार नाही. असा असणार त्या ठिकाणी आपल्याला पद प्राप्त करून देतो, असा आपला उद्धार करतो, तो आपल्यासारखा करून घेतो. पण एवढं करावं लागतं की लावे मना पिशे गोविंदा. फक्त आपल्या मनाला त्याचं फक्त वेड लागलं पाहिजे, पिसं लागलं पाहिजे. म्हणून तुमच्या मनाला वेड लावा, तुमच्या मनाला पिसं लावा, का तर त्या भगवान परमात्म्याचं वेड लावा. म्हणून लावे मना पिसे गोविंदाचे, त्या गोविंदाचं पिसवा वेड व्हा त्याच्यासाठी. मग तो भगवान परमात्मा अविनाशी केल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का तुमचा अविनाशी म्हणजे काय हो, तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एक मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. एक फक्त मेला एवढा शब्द असणार त्या ठिकाणी डाग म्हणून राहील, पण उत्तम अशा प्रकारची कीर्ती पाठीमागं राहिल्याशिवाय राहणार नाही. असा त्या भगवान परमात्मा ज्यांनी ज्यांनी आपला केला त्यांची कीर्ती आजरामर आहे. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत त्यांची कीर्ती जाणार नाही. असा अविनाशी तो भगवान परमात्मा केल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगतो, येरती माईक दुःखाची जनती नाही आद्यंत अवसान. म्हणून बाकीच्या भानगडी पडू नका. जो भगवान परमात्मा अविनाशी आहे तो आपल्याशी करा. अभंगाचा हा झाला अर्थ. विठ्ठला.
आता अभंगाकडे हा थोडक्यात तुमच्या पुढे असणार अर्थ जर तुम्हाला समजला ना, आणि अर्थ असणारा कळणं महत्वाचं आहे मला. तुकोबारायाने असणारा अभंग तुकोबारायांचा आहे. मग तुकोबाराय सांगतात आपुला तो एक, आपुला पहिला शब्द काय आहे? आपुला. तुकोबाराय म्हणलेला तर माझा तो एक. हा माझा म्हणले नाही. जर भगवान परमात्मा फक्त एकटा तुकोबारायांचा असता, माऊलींचा असता, तर ती म्हणले असते माझा तो एक, माझा नाही, आपला सर्वांचा आहे तो देव. देव सर्वांचा आहे. कुणाला असणार त्या ठिकाणी त्याच्या दरबारामध्ये गेलं तर कुणाला महागड लावले का? हा माणसाचं कुठं चलत नाही, पण मंदिरात सगळं चलतंय. मला ती माणूस तिथं आडवं घातल्याशिवाय राहत नाही. आमच्या इकडं आहे बरं का, इकडं कोणास कुठं नाही जमलं तर सप्त्यात तरी म्हणला माझं नाही काय देऊळ म्हणणार, म्हणजे आपलं तिथं म्हणणार, म्हणजे आपला भगवान परमात्मा मला ही सांगायचंय तुम्हाला. म्हणून भगवान परमात्मा सगळ्यांचा आहे, आपला म्हणजे सर्वांचा. जसा माझा आहे तसा तुमचा सुद्धा असणार तो भगवान परमात्मा असणार जो आहे तो सगळ्यांचा आहे. म्हणून मी सांगतो आपला तो एक एक आहे. भगवंत कसा आहे? एक असणार आहे. पण मगाशी सांगितलं, प्रमाण दिलं महाराजांनी, अनंत रूपे अनंत वेशे नटला शिरहरे. नटलाय तो अनंत रूपान नटला, तो नटल्या गेलेला आहे. त्याचे असणारे अनंत रूप आहे. खंडोबाचं रूप आहे असणार त्या ठिकाणी, भैरोबाचं असणार त्याचंच आहे, आधिमाया शक्ती असणारी अंबाबाई तीच आहे, हा महादेव ही तीच आहे, भगवान श्रीकृष्ण सुद्धा त्याचाच असणारा अंश आहे. तोच ब्रह्म पूर्ण ब्रह्म एक आहे. पण तो असणारा फक्त आपला विश्वास त्याच्यावरती नाही, विश्वास नाही. फक्त आपलं कसं आहे, वार बदलला, तारीख बदलली, असणारा दिवस बदलला, महिना बदलला की आपलं भक्ती असणार त्या ठिकाणी बदलल्या जाते. म्हणून त्याचा असणारा रूप आपल्याला कळत नाही महाराज. तो कसा आहे तो असणारा समजत नाही. म्हणून मुद्दा म्हणून मगाशी म्हणलं अभंग मी मुद्दा म्हणून घेतला कारण सप्ताह चालू आहे, म्हणून 7 दिवस चालू आहे. 7 दिवस असणार त्याचा असणार त्या नामचिंतनामध्ये तल्लीन होत जा, एकरूपच होत जा, मग तिथलं सुख, तिथला जो आनंद आहे तो मिळाल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून असणार त्या ठिकाणी आपला असणार तो भगवान परमात्मा केला पाहिजे आणि त्याच्याशिवाय सुखच नाही. अहो बघा तुम्ही मंदिराच्या ठिकाणी 2 मिनिटं का होईना जाऊन बसा, मनाला आधार मिळाल्याशिवाय राहणार ना. म म्हणजे मांगल्य, दी म्हणजे दिव्यता, र म्हणजे रम्यता, म्हणजे मंदिर आहे.
म्हणून मंदिर हे असं असणारं नाव त्या ठिकाणी दिल्या गेलेलं आहे. म म्हणजे मांगल्य, मांगल्याचं स्वरूप आहे त्या ठिकाणी. द म्हणजे दिव्यता आहे आणि जिथं मनाला रम्य वाटतं ती म्हणजे मंदिर आहे. म्हणून रमणीय ठिकाण मनाला जर म्हणून बघा, तुमच्यावरती कुठलंही असणारी एखादं संकट असू द्या, फक्त 2 मिनिटं मंदिरामध्ये जाऊन बसा, तुमच्या विचारामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हे ताकद मंदिराची आहे, हे ताकद भगवंताच्या स्वरूपाची आहे. म्हणून तो भगवान परमात्मा आपला आधी केला पाहिजे आणि त्याच्याशिवाय प्रत्येकाला सुख पाहिजे ना, प्रत्येकाला सुख पाहिजे, दुःख कुणाला पाहिजे? कुणालाच नकोय महाराज. एक सुद्धा मनुष्य असा सापडणार नाही की मला दुःख द्या महाराज, कुणीच मिळणार नाही महाराज. फक्त प्रत्येकाला पण सुख मागत असताना दुःखच का भेटतं? तर आपला पत्ता चुकलाय, आपला पत्ता चुकलाय. ज्या ठिकाणी सुख आहे असं आपण असणार वाढतं आणि जिथं असणारं सुख पाहिजे आणि आपण सुख मागायला गेलो पण ते दुकानच दुःखाचं आहे हे आपल्याला माहित आहे. ज्या दुकानामध्ये आपण बघतोय ते दुकानाचं दुःखाचं आहे महाराज. जिथं सुख पाहिजे म्हणून गेलाय ते दुकानाचं कशाचं आहे?
दुःखी संसाराचे.
दुःखाचं आहे. हा, दुःख आहे असणार.
दुःखी संसार.
म्हणून संसारामध्ये आपण सुख हुडकायला लागलो, दुःख तिथं दुःखानं भरलेला असणारा संसार आहे आणि आपण सुख भेटतो.
संसार दुःख मूळ
कसा आहे संसार? संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. जसं इंगळी चावल्यानंतर वेदना होत्या तशा संसारामधल्या वेदना, पण त्या आपण हसून पचवतोय, हसून पचवतोय महाराज. म्हणून सांगतात स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. म्हणून तुकोबाराय सांगतात त्या हरिहराला भगवान परमात्म्याला आपलंशी करा. तुम्हाला सुख पाहिजे ना, त्याला किती असणारं दुःख असणार त्या ठिकाणी संसारात सुख आहे. अहो सुखच नाही, नुसता दुःख. एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. ढाला विठाला मनुष्य होता मला. तो मनुष्य निघाला. ह्या गावाहून दुसऱ्या गावाला जात असताना त्याला वाटेमध्ये एक असणार काही जंगल लागलं आणि त्या जंगलातून असणारा दुसऱ्या गावाला जाण्याचा रस्ता होता. त्या रस्त्यातून असणारा तो असणारा मनुष्य निघाला गेला आणि जात असताना त्याच्या पाठीमागे एक वाघ लागला. काय लागला? वाघ लागला महाराज. वाघ लागला. मनुष्य असणार त्या ठिकाणी बघितलं, आता हा वाघ आपल्याला खाल्ल्याशिवाय राहणार नाही, आपण मरणार, ही भीती त्या असणाऱ्या मनुष्याला वाटली आणि तो पळू लागला. मनुष्य पुढं, वाघ पाठीमाग. त्या वनातून असणारा पळू लागला. पळत असताना एक त्या ठिकाणी त्याला झाड दिसलं आणि त्या झाडावर त्या असणारा तो चालला. आता तरी वाघ खाणार, वाघाला कुठं झाडावर चढता येतं काय म्हणा. झाडावरती चालला आणि झाडावरती चालल्याच्या नंतर बसला. पण गंमत अशी झाली, ज्या झाडावरती बसला त्या झाडावरती होता आगी मवाळ. काय होतं? आगी मवाळ. आणि त्याच फंट्यावरती तो बसला. आता म्हणला मवाळाच्या माश्या चावल्याशिवाय राहणार नाही, पटदिशी इकडून उडी टाकून निघून जाऊ, वाघ तिकडे बसलाय तोपर्यंत. महागारी जर उतरत जावं तर वाघ असणार त्या ठिकाणी झाडाच्या बुंद्याजवळ थांबलेला आहे, म्हणून इकडं उडी टाकू. म्हणून त्यानं असं फाट्याला धरलं आणि उडी टाकणार तेवढ्यात खाली बघितलं तर खाली होती कोरडी विहीर. कोरडी विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये जरा त्यानं बघितलं इकडे तिकडे कुठं नेमकं उडी टाकावा, बघितलं तर एक फणाकडून काळा बुंद असणारा सर्प त्या ठिकाणी बसला गेला. आता म्हणला हात सोडावं, उडी टाकावा तर हा नागोबा चावल्याशिवाय राहणार नाही, आपला जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. असं वर जाऊन बुंद्यावरून उतरावा हळूच तर वाघ खाल्ल्याशिवाय राहणार नाही, आपलं मरण निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इथंच थांबावा तर ह्या माशा काय जगू देणार नाही. करायचं काय महाराज? चिंतेमध्ये पडला. आणि तेवढ्यात काय झालं, त्या मधमाशीच्या असणाऱ्या जी कांदा होता, पोळी होती, त्या पोळीतून एक असणारा मधाचा टिपका त्याच्या ओठावरती पडला आणि ओठावरती पडल्याबरोबर त्यानं जिभेने चाकला आणि वा काय गोड आहे.
सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.
वा, सुंदर प्रमाण दिलं मामांनी. असं आपल्या संसारामधले महाराज सुख पाहता प्रपंचामध्ये वाढतं पण जवा पडे, पण त्या प्रपंचामध्ये पर्वता एवढं दुःख मांडून ठेवल्या गेलेलं महाराज. म्हणून म्हणतो आपला पत्ता चुकलाय. तुम्हाला जर असणार, मी नेहमी सांगतो, तुम्हाला जर शेतीचा जर 7-12 पाहिजे असेल तर मागायला तुम्हाला तलाट्याकडे जावं लागेल का ग्रामसेवककडे? तलाट्याकडे लागेल ना. हा, एवढं व्यवहारातलं चांगलं कळतं आपल्याला, एवढं आपल्याला असणार चांगलं कळतं. तलाट्याकडे जावं लागेल, ग्रामसेवककडे मिळणार नाही. तसं आपल्याला सुख नावाची गोष्ट पाहिजे. मग सुख कुणाकडे? भगवान परमात्म्याशिवाय सुख नाही महाराज. म्हणून त्याला असणारा सुख मागा, प्रपंचामध्ये राहा. कुठल्याही संतांनी सांगितलं नाही प्रपंच सोडून द्या आणि ते करा. प्रपंच परमार्थासाठी, प्रपंच हा आवश्यक आहे आणि प्रपंच असल्याशिवाय परमार्थ होणार नाही. हे शास्त्र आहे. प्रपंच असल्याशिवाय परमार्थ होणार नाही. प्रपंच सोडा असं नाही, पण त्याला ही मर्यादा पाहिजे, लिमिट पाहिजे. मी नेहमी सांगतो, प्रपंच कितपत करावा. किमान सांगायचं झालं तर थोडक्यात आपण उलट घेऊ, परमार्थ कितपत असा. हे प्रपंचाची गोडी चाखायला गोड लागण्या इतपत तरी परमार्थ पाहिजे. केलेला प्रपंच एक पचायपुरती तरी असणार परमार्थ पाहिजे ना. काहीच नाही, वर्ष वर्ष दोन दोन वर्षे त्या देवाची ना आपली भेटच नाही महाराज. असं जमन का नाही महाराज. तुम्हाला जर असणार, मी नेहमी असणारे प्रमाण सांगतो, तुम्हाला जर असणारे जेवण वाढलं, त्या दिवशी मी सांगितलं महाराज, जेवण वाढलं आणि जेवायला वाढलं भाजी आणि भाकरी. जेव्हा महाराज सांगितलं आणि जेवायलाच तुम्ही सुरुवात केली, एक भाकरी खाल्ली, बास म्हणले खाऊच वाटण आता. मग तेवढ्यात असणार कुणीतरी एखादी असणार लोणच्याची फोड आणावी द्यावी, आणि ते असणारे तुम्ही लोणच्याची फोड मिळाल्याच्या नंतर दुसरीही खाल्ली, तिसरीही असणारी मागली. का हो? कारण का लोणचं तोंडी लावायला मिळालं, त्या लोणच्यासारखा तोंडी लावायला परमार्थ तरी जीवनामध्ये पाहिजे महाराज.
तेव्हा असणारा आपला प्रपंच गोड झाल्याशिवाय राहणार. इथपर तरी परमार्थ असणाऱ्या जीवनामध्ये पाहिजे आणि तेव्हा तो असणारा भगवान परमात्मा सुख दिल्याशिवाय राहणार नाही महाराज. आणि सुख असणाऱ्या नावाची गोष्ट फक्त भगवंता, कारण का सुखा लागे करशी तळमळ तरी तो पंढरीशी जाई. खरं जर सुख जर तुम्हाला पाहिजे असेल तर पंढरीला जा. एकदा वारीच्या वाटेवरती जाऊन बघा किती आनंद आहे, किती सुख आहे. आम्ही हा अनुभव जवळून अनुभवलाय महाराज. आमची दिंडी असती मलवडी ते पंढरपूर, आणि त्या दिंडीमध्ये अशी लोक येते जी लोक असणारी कधीच पंढरीला आली नाही, ती जी लोक कधीच मंदिराकडे आली नाही, ती लोक मजा म्हणून दिंडीत आली, मजा म्हणून दिंडीत आली महाराज. आजचा खरा घडलेला अनुभव आहे. दिंडीत आली, मजा म्हणून आली, आणि ती माणसं कधीच मंदिराकडे येत नव्हती, ती फक्त मानत होती देव नाही अशी म्हणणारी माणसं होती. देव नाही एक तो संप्रदाय आहे बघा. आता काही लोक त्यात ही चांगली ती महाराज, नावं ठेवायला जागा नाही, निरंकारी म्हणून म्हणले दगडात देव नाही, देव नाही अशी म्हणणारी लोक जी मंदिराकडे येत नव्हती ती लोक मजा म्हणून आली, चला बघू तरी. आणि तो माणूस आज दररोज मंदिरात येऊन नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. ही त्याची ताकद आहे. माझं खोटं असेल तर आमच्या पेटी मास्तरांना विचारा, नानांना विचारा काय अवस्था आहे महाराज. कारण का त्या माणसाला आज कळलं. आणि आयुष्य किती म्हणाल तर 65-70च्या आसपास आयुष्य त्या माणसाचं. आजपर्यंत त्याला देव नाही असं वाटत नव्हतं, सुख फक्त प्रपंचातच आहे असं वाटत होतं. आणि तो माणूस आज असणारा त्या ठिकाणी मंदिरात दररोज येतो, दर्शन घेतो, सगळ्या सप्त्यामध्ये असणारे पंगत वाढू लागतो, काम करतो. आणि परवा दिवशी मागल्या 8-15 दिवसाखाली गंगागिरीजी महाराजांच्या सरला भेटला एक मोठा सप्ताह झाला. त्या सप्त्याला आमच्यातली असणारी लोक दरवर्षी जाते ती, कारण का ते महाराजांची दिंडी मलवडीमध्ये मुक्कामाला असते, त्याही सप्त्यात सामील झाला. कशाची ताकद आहे म्हणजे त्या जीवाला कळलं असणारा सुख फक्त भगवंतापाशी आहे, इतरत्र नाही. म्हणून मला हेच सांगायचंय, फक्त तो भगवान परमात्म्याजवळ सुख आहे, बाकी इतर नाही. प्रपंच करा पण त्या भगवान परमात्म्याच्या पायाशिवाय चरणाशिवाय सुख मिळणार नाही, याची आठवण असू द्या. विठाला. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं, तुम्हाला खरंच पाहिजे ना सुख, सुख जर पाहिजे ना तर अभंगाचं पहिलं चरण.
आपुला तो देव करुणी घ्यावा, आपुला तू एक देव करुणी घ्यावा, आपुला तू एक देव करुणी घ्यावा, आपुला तू एक देव करुणी घ्यावा. तेणे विन जीवा सुख नोहे, तेणे विन जीवा सुख नोहे, तेणे विन जीवा सुख नोहे. देवती माई दुःखाची गणित, देवती माई दुःखाची गणित. आपुला तू एक देव करणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, येणे विना जीवा सुख नोहे. तो आपला करून घ्या म्हणला गेलो. आपला माणूस झाला पाहिजे महाराज. आणि आपला असल्याशिवाय कधीही आपल्या दुःखाला, आपल्या संकटाला धावून येत नाही. आपण सहज म्हणतो ते कुठाचा माणूस आहे, सहज म्हणतो ना, त्याचा माणूस आहे. तसं तो भगवान परमात्मा सुद्धा आपला आपण म्हणायला पाहिजे. तो आहे आपला, पण आपण म्हणलं पाहिजे महाराज, माझा आहे देव, माझा माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा, मी देवाचा.
सर्वजण म्हणा बसले.
हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा.